हे मंदिर अजून तयार झालेलं नाही. जे पहिलं मंदिर राजा शल्मोनाने बांधलेलं होतं आणि तेच मंदिर आता इस्रायल लोकांच्या ताब्यामध्ये नाही. तर इस्रायल इतका प्रगत देश आहे, इस्रायल इतका सामर्थ्य देश आहे, जरी छोटा आहे तरी तो खूप पॉवरफुल आहे, हे काल मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर अजून इस्रायलमध्ये इस्रायल लोकांना स्वतःचं मंदिर नाही. आपण जसं फटाफट फटाफट मंदिर उभं करतो वेगवेगळ्या ठिकाणी आणि आराधना सुरू करतो, इस्रायल लोकांचं तसं नाही. तर इस्रायल लोक त्यांचा जो पहिला सुरुवातीचा मंदिर होता, तर त्याच ठिकाणी आता इस्रायल लोकांचं मंदिर नाही, तर त्या ठिकाणी आता इस्लाम.